ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन नागराजचा पाठलाग करतोय आणि नागराजचा पाठलाग करत असताना त्याला अचानकपणे आता नागराज परत आत जाताना दिसतोय आणि परत बाहेर येताना दिसतोय. त्यानंतर अर्जुन जरा लपून बसलाय. लपून आता अर्जुन विचार करतोय की नागराज काका नक्की काय करतायत हे मला कळलंच पाहिजे. म्हणून आता तो पुन्हा त्याचा पाठलाग करायला लागलेला आहे. पण त्याच वेळेला नागराज चाललेला आहे तो म्हणजे आपल्या कारच्या दिशेने. अर्जुन आपल्या कारच्या दिशेने जाऊन नागराजचा पाठलाग करायचं ठरवतो. पण ज्या वेळेला तो आपल्या कारमध्ये जाऊन बसणार, पण त्याच वेळेला अशी काही गडबड झालेली आहे की त्याला आता आपल्या कारमध्ये जाण्यासाठी थांबावं लागले आणि त्यांनी पाहिलेलं आहे सचिनला एका मुलीसोबत. मात्र त्याला इतका धक्का बसलाय प्रेक्षकांनो की हे सगळं काय चाललंय, हा सचिनच आहे ना, मग हा असा इथे एका मुलीसोबत? आणि तो म्हणतो नागराज काकाचा नंतर सुद्धा पाठलाग करता येईल, सध्या मला या सचिनचं काय चाललंय हे पाहायला पाहिजे. असं म्हणत प्रेक्षकांनो तो आता सचिन कुणाशी बोलतोय, कोण आहे ती मुलगी हे लपून छपून पाहत असताना सचिन आता इकडे साक्षीला किस करतो. त्यानंतर मग आता अर्जुनचा रागाचा पारा चढतो. म्हणजे अस्मिताताई जे काही बोलत होती ते खरं होतं का? आणि त्याला आता खूपच राग येतो या सचिनचा. तर आता असं म्हणत तो चिडतो, पण नक्की ही मुलगी कोण आहे, काय चाललंय ह्यांचं, असं म्हणत तो लपून छपून बसण्यासाठी आता इकडे लपूनच बसतो. तोपर्यंत साक्षीला रेस्टॉरंटमधून काहीतरी आणायचं असतं किंवा तिला वॉशरूमला जायचं असतं म्हणून ती आत जाते. आणि मग आता इकडे अर्जुनला तोपर्यंत कॉल आलाय. तिकडून आता साक्षी उठून ती आत जाईपर्यंत अर्जुन आपल्या कॉल कट करतोय. तोपर्यंत साक्षी उठून गेलेली आहे. साक्षी गेल्यावरती अर्जुन आता इकडे पाहतोय आणि आता तोपर्यंत इकडे सचिनला माहीत नाहीये की अर्जुन आपल्याला पाहतोय. तोपर्यंत साक्षी आत गेले आणि अर्जुनला सायलीचा फोन येतोय. इकडे तोपर्यंत नागराज आता आलेला आहे महिपतकडे आणि महिपत तीळ तीळ तुला आता मारून टाकणार आहे. त्यावरती महिपत चिडतो नागराज. त्यावरती नागराज म्हणतो अरे वा, नागराज शेटवरून डायरेक्ट नागराज नाही का, पंचवीस वर्ष गेले, पंचवीस वर्ष तू आता मला नागराज शेठ नागराज शेठ म्हणून बोलतोयस, पण या वेळेला अगदी डायरेक्ट नागराजवरती उतरलास, मला तर कळतच नाहीये. इकडे प्रिया आता विचार करते नागराज आणि महिपत हे दोघं जण एकत्र आहेत आणि मी मात्र एकटी पडलेली आहे. नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मला मला हे दोघं जण कुठे आहेत, काय आहेत या गोष्टींची माहिती तर मिळालीच पाहिजे, नाहीतर नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असा ती विचार करते प्रेक्षकांनो. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता नागराजला कंटिन्युअसली ती कॉल करते, तू कुठे आहेस मला सांग, मी पण तिकडे येईन. पण नागराज तिचा कॉल काही उचलत नाहीये आणि तो आता सांगतोय घे आला त्या चिचुंद्रीचा फोन, ही चिचुंद्रीला जास्त जरा तुझी काळजी आहे असं वाटतंय मला महिपत, पण ना हिला माहीत नाहीये मी हिच्यापेक्षा पोचलेला आहे, हिला आता कोणत्याही परिस्थितीमध्ये तू कुठे आहेस हे मी कळूच देणार नाहीये. प्रिया कंटिन्युअसली कॉल करते पण नागराज तिचा कॉल अजिबात उचलत नाहीये. आणि आता प्रिया विचार करते हा नागोबा.
कुठे लपून बसला असेल आणि महिपतला त्याने आता कुठे नेलं असेल? प्रेक्षकांनो, त्याला तिला आता चिंताच वाटते. इकडे तोपर्यंत आता सायलीने काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत सुमनला आणि सुमनला तिने ठामपणे सांगितले, काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानायची नाही आहे आणि नागराज काकांना प्रत्येक वेळेला उत्तर हे द्यायचंच आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या आता धमक्यांना किंवा त्यांच्या अत्याचाराला तुम्ही घाबरायचं नाहीये, असं ज्या वेळेला आता इकडे सुमनला ती ठामपणे सांगते, सुमन सुद्धा या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा मी नागराजला हे करणार नाही असं वचन देते. तोपर्यंत सायली आता सांगतेय, एक मिनिट मला फोन आलाय, मी आलेच. तोपर्यंत प्रतिमा आणि सुमन सुद्धा याच विषयावरती बोलतायत की नागराज पुन्हा एकदा घरी आला तर त्याला कसं धडा शिकवायचा. तोपर्यंत सायली अर्जुनला फोन करते आहे आणि त्याच वेळेला अर्जुन सचिनवरती लक्ष ठेवतोय आणि तो विचार करतोय, सांगू का सायलीला, मी सायलीला सांगून आता टाकू का की मी इकडे सचिनला एका मुलीच्या गालावरती किस करताना पाहिलं? नाही नाही, पण तिला टेन्शन येईल आणि मग लगेचच ती पॅनिक होईल. काही झालं तरीसुद्धा मी घरी जाऊनच बोलेन असं म्हणत तो सायलीचा कॉल काही उचलत नाही. सायलीला जरा प्रेक्षकांनो टेन्शन आले, काय झालंय, अर्जुन सर माझा कॉल उचलत नाहीये, काही प्रॉब्लेम तर नसेल ना, असं म्हणत ती आता विचार करते आहे. पण त्याच वेळेला तिला आता प्रश्न पडलाय आणि ती परत कॉल करते. अर्जुन आता तिचा कॉल परत कट करतोय आणि तोपर्यंत तो आता सचिनपासून लांब आलाय. सायलीसोबत बोलण्यासाठी ज्या वेळेला तो सचिनपासून लांब आलाय त्याच वेळेला तिकडून साक्षी रेस्टॉरंटमधून आलेली आहे. साक्षी आता रेस्टॉरंटमधून येते आणि ती आता अर्जुनला चुटपुट्ट पाहते आणि लगेचच मागे लपते आणि ती विचार करते, अर्जुन इथे कुणाच्या पाठीवरती आलाय, बापरे, माझ्याबद्दल काही सत्य त्याला आता समजलं असेल का, काय झालं असेल, त्याला आता चिंताच वाटायला लागते तिला आणि ती मागच्या मागे लपते. आणि मग तोपर्यंत अर्जुन आता सायलीचा फोन उचलतो. सायली म्हणते, काय झालं, नागराज काकांचा तुम्ही आता पाठलाग करत होतात ना, मग नागराज काका कुठे गेले, काही सापडलं का? यावरती मग आता अर्जुन सांगतो, हो म्हणजे खरं सांगायचं तर मी नागराज काकांचा पाठलाग तर करत होतो, पण पण ना मध्येच एक मोठा ट्रक आला आणि मोठा ट्रक आल्या कारणाने मला आता अचानकपणे थांबावं लागलं. तेवढ्या वेळात नागराज काका कुठे गेले काहीच कळायला मार्ग नाहीये. प्रेक्षकांनो, अर्जुन आता खोटं खोटंच बोलतोय, जेणेकरून त्याला आता तिला लगेचच सांगायला लागू नये की कशा पद्धतीने इकडे मला सचिन भेटलाय, सचिन सोबत एक मुलगी आहे आणि मी तिचा पाठलाग करतोय, हे सांगावं लागू नये म्हणूनच आता इकडे त्याने अशा पद्धतीने बोललेलं आहे. तोपर्यंत साक्षी विचार करते, नाही आत्ता जर का मी इथे थांबले तर माझं काही खरं नाहीये आणि काहीही झालं तरीसुद्धा मी इकडे अजिबात थांबणार नाहीये, असं म्हणत लगेचच आता इकडे ती स साक्षी डायरेक्ट आता कारच्या दिशेने निघते आणि त्यानंतर ती आपल्या कारमध्ये बसते. इकडे प्रिया कंटिन्युअसली नागराजला कॉल करते, काय झालंय किंवा कुठे आहे, महिपतला नेलंय मला सांगा, मी तिकडे येईन, असं म्हणत ते कंटिन्युअसली कॉल करते आहे. पण यावेळेला नागराज मात्र आता इतका चिडलाय प्रेक्षकांनो आणि तो आता सांगतोय काही नाहीये, मी या वेळेला मी माझ्या मर्जीने सगळं करणार आहे. या प्रियाला सुद्धा आता भेटणार नाहीये, ते सुद्धा माझ्याच मर्जीने चालणार आहे. मी हिला भेटायचं की नाही भेटायचं किंवा हिला काही माहिती द्यायची किंवा नाही द्यायची हे सगळं सगळं माझ्यावरती डिपेंड असणार आहे. मी तिचा फोनसुद्धा साधा उचलणार नाही, असं म्हणत प्रिया आता जास्तच पॅनिक झालेली आहे. काय झालंय, उचला फोन, कुठे आहे मला सांगा, असं म्हणत ती कंटिन्युअसली कॉल करते. बरं, तोपर्यंत हिचा कॉल चालू असताना इकडे आलेला आहे तो म्हणजे आता अश्विन. अश्विन तिकडे आलाय आणि त्यानंतर मग आता अश्विन आल्यावरती तिला आता फोन ठेवणं भाग पडतंय. तोपर्यंत इकडे आता नागराज म्हणतोय दमली वाटतं कॉल करून करून करून, पण या वेळेला काहीही झालं तरी सगळं माझ्या मर्जीने चालणार. मी कुणाचीच मर्जी चालू देणार नाहीये, ना या महिपतची मर्जी चालू देणार आहे ना त्या चिचुंद्रीची मही मर्जी चालू देणार आहे. फक्त आणि फक्त बोलणार सुद्धा माझ्याच मर्जीने, माझ्याच मर्जीने मी कोणत्याही गोष्टी करणार आहे, असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे तो बोलत आहे. आणि त्याच वेळेला इकडे प्रिया विचार करते काय करू, ती कंटिन्युअसली कॉल करते पण आता इकडे नागराज फोन उचलत नाहीये. मग हे सगळं चालू असताना नागराज इकडे महिपतला सांगतोय, अशा अवस्थेमध्ये तुला बघून मला जरा जास्तच बरं वाटतंय. कसं आहे ना, मला मला संपवायला तू निघणार का? ठीक आहे, तू माझं भांडं फोडण्याच्या आधी आता मीच तुला संपवेन. प्रिया आता खूपच अस्वस्थ आहे आणि ती परत एकदा ट्राय करण्याचा प्रयत्न करतीये. त्याच वेळेला नागराज आता महिपतकडे आलाय आणि काय दारू पाहिजे तुला, घे दारू घे, असं म्हणत तो आता त्याच्याजवळ येऊन त्याच्या नरड्यामध्ये दारू ओतण्याचा प्रयत्न करतोय आणि महिपतला सांगतोय पी, तू पण पी आणि इथे पडून राहा, आणि महिपतच्या तोंडावरती दारू मारतोय. इकडे तोपर्यंत हुशार साक्षी आता सचिनला तिथेच ठेवते. सचिनला तिकडेच ठेवून ती निघालेली आहे आणि ती सचिनला तिकडे ठेवून कारमध्ये बसते. कारमध्ये बसल्यावरती ती सचिनला कॉल करते, हॅलो सचिन, निघ तिथून आणि डायरेक्ट घरी ये. यावरती तो म्हणतो काय बोलतेस, मी का तिकडे येऊ? यावरती ती सांगते हे बघ, मी तुला कारण वगैरे जे काही आहे ते नंतर सांगेन, पण आत्ताच्या आत्ता तू तिकडून निघ, कारण ना धोका आहे तिकडे, असं म्हणत साक्षीने त्याला अर्धवटच माहिती दिली. आता साक्षीला कुठे माहिती आहे की हा अस्मिताचा नवरा आहे आणि ॲक्च्युली अर्जुन त्याचा पाठलाग करतोय, आपला नाही. आणि त्यामुळे ती आता त्याला सांगते की निघ तिकडून. तिला असं वाटतंय की अर्जुनने आपल्याला पाहिलं तर धोका होऊ शकतो. मग आता ज्या वेळेला इकडे सांगितलेलं आहे साक्षीने की निघ, मग त्यावेळेला सचिन सुद्धा तिकडून निघालेला आहे. तोपर्यंत इकडे आता अश्विन आलाय. अश्विन आल्यावरती प्रियाला आता फोन ठेवणं भाग पडतंय आणि ती आता नागराजला फोन करणं बंद करते आणि आता ह्याला म्हणजे लाडीगुडी लावायला येते. त्याला लाडीगुडी लावते आणि आता ती सांगायला लागते, अश्विन अरे ऐक ना, एकदा माझ्याकडून चूक झाली, मला माझी चूक मान्य आहे रे, म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला खोटं बोलले, पण ठीक आहे मी तुला खोटं बोलले तरीसुद्धा मी नंतर त्यानंतर खरं काय ते बोलले की नाही तू सांग बरं मला. यावरती तो म्हणतो, हे बघ, एक खोटं लपवायला दुसरं खोटं, दुसरं खोटं लपवायला तिसरं खोटं, हे असे सगळे प्रकार आता मी करून घेणार नाहीये, मला काहीही ऐकायचं नाहीये तुझं. यावरती ती म्हणते, प्लीज मला एकदा चान्स दे, एकदा चान्स दिलास तर मी माझी बाजूसुद्धा मांडू शकेल. अश्विन मी तुझ्या पाया पडते, ऐक ना अश्विन, ऐक ना अश्विन. अक्षरशः ती अश्विनच्या पायामध्ये लोटांगण घालते. अश्विन म्हणतो, तुला एकदा सांगून समजत नाहीये का? म्हणजे तू इतकी खोटारडी आहेस की त्या रात्री तू कुठे गेली होतीस हे सांगण्याचा तुला प्रयत्नसुद्धा करता नाही आला आणि खोट्यावरती खोटं आपलं लपवण्यासाठी तू आता अशा पद्धतीचे हे सगळे चाळे करतेस. हे बघ, बाद झालं तन्वी, तू ना इतकी खालच्या पातळीवरती उतरशील असं मला बिलकुल वाटलं नव्हतं. बाद झालं तुझं हे नाटक. अश्विन इतका चिडलाय प्रेक्षकांनो आणि त्याला इतकं बिट्रेड केल्यासारखं वाटतंय आणि तो सांगतोय मॉलदीवची मी ट्रिप प्लॅन केली होती, पण त्यावेळेला तुला कामं होती तुझी, हे होती, पण काय कामं होती तुझी हे तर तू सांगितलं नाहीसच. पण पण आता खोटं बोललीस तू माझ्याशी, माझ्याशी खोटं बोलून हा जो काही प्रकार केलायस ना या प्रकाराबद्दल तुला माफी नाही. आणि त्याच वेळेला प्रियाचा फोन वाजतोय. आता प्रिया फोन वाजतोय, अश्विन इकडे चिडलाय, पण तिच्या डोक्यात एकच विचार आहे की हा फोन नागराज काकांचा असू शकतो आणि त्यामुळे तो कॉल मला उचलायलाच पाहिजे, नाहीतर आता इकडे नागराज मला काहीच सांगणार नाहीये असा ती विचार करतेय. आणि तोचपर्यंत अश्विन म्हणतो, हा आता मी इकडे तुझ्याशी बोलतोय तरी सुद्धा तुला कॉल महत्वाचा आहे का? कुणाचा कॉल आहे बघू बघू, असं म्हणत तो आता प्रियाचा मोबाईल घेण्याचा प्रयत्न करतो. प्रियाचे तर आता चांगलेच धाबे दणाणतात आणि प्रिया आता चांगलीच गडबडते. प्रिया गडबडते आणि ती विचार करते, अरे देवा, आता ह्यांनी जर का कॉल बघितला तर माझं काही खरं नाहीये, असं म्हणत प्रेक्षकांनो प्रिया आता आपला मोबाईल लपवण्याचा प्रयत्न करते. पण आता इकडे नागराज कंटिन्युअसली कॉल करतोय. मगापासून हिची सुंदरी इतका कॉल करते आणि आता मी उचलत नाहीये आणि आता मी कॉल करतोय तर हिला काय झालंय उचलायला? ते काही नाहीये. नागराज परत कॉल करतोय, ती का उचलत नाही म्हणून नागराज चिडलाय आणि तो कॉल करतोय. आता इकडे कॉलवरती कॉल आल्यावरती अश्विनला जरा डाऊट आलाय, कोणाचा कॉल आहे बघू दे, कोणाचा कॉल आहे बघू दे, असं म्हणत अश्विन आता तिच्या हातातून मोबाईल काढून घेतोय. प्रिया आता थोडासा आवरण्याचा प्रयत्न करते, पण यावेळेला अश्विनने तो मोबाईल काढून घेतलाय आणि नागराज काका मग उचल ना, नागराज काका कशासाठी कॉल करतायत तुला? आणि तो स्वतःच फोन उचलतो आणि तो फोन टाकतो स्पीकरवरती.
स्पीकरवरती फोन टाकून तो सांगायला लागतो, हा हॅलो नागराज काका, मी अश्विन बोलतोय, काही काम आहे तन्वीकडे? यावरती नागराज थोडासा गडबडतो, दारू प्यायलेला असतो त्यामुळे आवाज पण थोडासा घोगरा झालेला असतो आणि तोच आवाज लपवत आता नागराज सांगायला लागतो, हा नाही अश्विन, अरे काही नाही. अश्विन म्हणतो, काका तुमच्या आवाजाला काय झालंय? त्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, नाही अरे माझ्या आवाजाला माझ्या आवाजाला काही झालेलं नाही आहे, खरं सांगू का तर आता अरे ते हे असं तसं, तन्वी कुठे आहे? यावरती तो म्हणतो, हा तुम्हाला तन्वीसोबत बोलायचं आहे ना, देतो मी तन्वीला फोन. आणि त्यानंतर प्रिया आता फोन घेते आणि हॅलो नागराज काका, काय म्हणताय, आज सहज कॉल केलात का? नाही नाही इकडे काही रेंज नाही आहे, मी आता बाहेर जाऊन बोलते. असं म्हणत प्रेक्षकांनो ती आता अश्विनच्या समोरून तिकडून निघून जाते, जेणेकरून तिला आता अश्विनच्या इथून निघून जाते, जेणेकरून तिला आता अश्विनच्या ह्या म्हणजे अश्विनच्या समोर आता काहीच आणता येता कामा नये किंवा अश्विनला काही तिला सांगायला लागू नये. आणि त्यानंतर ती तो मोबाईल घेते, मोबाईल घेऊन तिकडून आता ती सटकते. ज्या वेळेला प्रेक्षकांनो मोबाईल घेऊन ती तिकडून निघते, अश्विन विचार करतो काय झालं, ही अचानकपणे इथे तर रेंज होती, मी तर आत्ता काकांसोबत बोलत होतो, मग ही कशी काय बाहेर गेली? त्याला थोडा डाऊट आलेला आहे, पण आता हा डाऊट जरी आला असला नसला तरीसुद्धा त्याच्याकडे कोणताही पर्याय नाही आहे प्रियाचं काही हे करण्याशिवाय. प्रिया फोन करत उचलते आणि काय चाललंय काय तुमचं, म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली कॉल करताय, अश्विनने कॉल उचलला, इतकी साधी गोष्ट तुम्हाला कळू नये का? यावरती तो म्हणतो, ए चिचुंद्री, तुला माझी गरज आहे, तू शंभरदा कॉल केलेस, मला नाही सांगायचं मी काय करायचं ते, बरं का कॉल करत होतीस? त्यावरती ती सांगते, अहो कुठे ठेवलेत महिपतला अण्णा शेठ, मी तुमची नक्कीच मदत करू शकते. यावरती तो म्हणतो, तू आणि माझी मदत? यावरती ती सांगते, हो, जर का महिपतला आपल्या तालावरती नाचवायचं असेल तर आपल्याला एकच गोष्ट करायला पाहिजे, ती म्हणजे त्याची मुलगी साक्षी. त्याची मुलगी साक्षी जिवंत आहे हे जर का आपण त्याला शंभर वेळा म्हणजे सांगितलं की तुझी मुलगी जिवंत आहे म्हणून आता तुझ्या मी ब्लॅकमेल त्याला केलं तर तो आपलं काम करेल ना. नागराज म्हणतो, तू नको मला सांगूस काय करायचं आणि काय नाही. यावरती ती म्हणते, तुम्ही एक काम करा, मला तो पत्ता द्या, तो पत्ता जर का दिला तर त्या ॲड्रेसवरती मी पोचते, मग आपण ठरवूया काय करायचं ते. आणि त्यानंतर मग आता ती सांगते तर तो म्हणतो, मी काय मूर्ख वाटतो का तुला, तू काही बोलशील आणि मी आता लगेचच त्याच्यावरती रिॲक्ट करेन. आणि त्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागते, अहो असं नाही, मी काय बोलते आहे का, पण नागराज खूप हुशार आहे, तो तिला आता कोणत्याही प्रकारे नंबर द्यायला किंवा कुठे महिपत आहे हे सांगायला तयार नाही आहे. आणि प्रिया विचार करते, हा नागोबा असा बोलणार नाही आहे, याला आता कसं बोलतं करायचं, असं म्हणत असतानाच तो फोन कट करून टाकतो. इकडे आता अर्जुनने ताबडतोब त्या रेस्टॉरंटमध्ये एंट्री केले, म्हणजे बिल भरून तिकडून निघण्याचा विचार करत असताना त्याने आता अचानकपणे गाठलेला आहे ते म्हणजे सचिनला.
सचिनने अश्विनला पाहिले, अर्जुनला पाहिल्यावरती त्याला जरा धक्काच बसलाय आणि त्यानंतर अर्जुन तू इथे असं म्हणत तो अर्जुनला विचारतोय. अर्जुन म्हणतो मी इथे, पण तू इथे काय करतोय सचिन, असं म्हणत त्याने आता सचिनची कॉलरच पकडले. सचिनला काहीच कळायला मार्ग नाहीये आणि मग साक्षी इकडून का निघून गेली होती त्याचा पण त्याच्या डोक्यामध्ये विषय आलेला आहे. आणि त्यावरती तो म्हणतो अर्जुन काय झालं, तू इतका का चिडलायस? अर्जुन अर्जुन त्याला काहीच उत्तर द्यायला बांधील नाहीये. तो त्याची कॉलर पकडतोय, एक सटकन थोबाडीत देतोय आणि त्यानंतर मग तोपर्यंत इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की आता नागराज आलेला आहे आणि तो सुमनवरती हल्ला करतोय. ज्या वेळेला तो सुमनवरती हल्ला करतोय तिला मारण्यासाठी आता इकडे तो हात उगारतोय. त्याच वेळेला सायलीने सांगितल्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण हा अन्याय सहन करायचा नाही आणि त्यानंतर सुमन आता तो हात वरचेवरती पकडते. ज्या वेळेला सुमन तो हात वरचेवरती पकडते नागराजला जरा शंकाच येते, हे काय म्हणजे आता ही आपल्यावरती आवाज उठवणार. आणि सुमन सांगते खबरदार, याच्या पुढे जर मला मारण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत प्रेक्षकांनो सुमनने त्याला आता चांगलाच इंगा दाखवलाय आणि त्याला काही कळत नाहीये. इकडे आता सायली अर्जुनला विचारते काय झालंय, मी आल्यापासून बघते तुम्ही अस्वस्थ का आहात? आणि त्याच वेळेला अर्जुन आता इंट्रोगेशन करतोय ते म्हणजे अश्विनचं आणि अश्विन त्याला म्हणतोय की अरे मी तर फक्त तिच्या गालावरती, अर्जुन त्याचं थोबाडच लाल लाल करतोय.